नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय अगदी भांड्याचा राडा न करता छान अशी मऊ लुसलुशीत इडली. तर इथं बघा, हा रेशनचा तांदूळ घेतलाय, एकदम निवडून पाखडून स्वच्छ करून घेतलाय. त्यानंतर आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. तर इथं बघू शकता, एका वाटीच्या मापाने आपण इथं 1.5 वाटी हे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर बरोबर 1.5 वाटी आपण रेशनचा तांदूळ घेतलाय. त्याच्या निम्म म्हणजे पाऊण वाटी आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. आता डाळ आणि तांदूळ मी 5 ते 6 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जुना तांदूळ असल्यामुळे ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. इथं बघू शकता, अगदी तांदूळ पण आपल्याला दिसतोय पाण्यात, म्हणजे इतकं छान धुवून घेतलेलं आहे मी डाळ तांदूळ. जेवढं तुम्ही तांदूळ चांगला धुवाल तेवढी तुमची इडली आंबट कमी होणार. तर इथं बघा, पोहे घेतलेत आपण कपभर, ते पण भिजून घेतलेत 2 ते 3 पाण्याने. तर दिवसभर हे डाळ तांदूळ मी इथं जवळजवळ 8 तास भिजायला ठेवले होते. तर डाळ तांदूळ आपलं छान असं भिजलेले आहे. त्यानंतर आता बघा वाटायला घेऊया आपण. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण हे वाटायला घेतोय. तर संध्याकाळी मी 7 वाजता हे तांदूळ वाटायला घेतलेले आहेत. तर तांदूळ बघा, आता सगळ्यात आधी आपण इथं डाळ वाटून घेतली. तर इथं बघू शकता, एकदम मऊसूत अशी ही डाळ आपण पहिल्यांदा वाटून घेतली. थोडं थोडं पाणी टाकून आपण ही डाळ वाटून घेतलेली. तर अगदी थोडं पाणी टाकून आपण इथं डाळ वाटून घेतली एकदम छान अशी. तर एका थोड्या मोठ्या पातेल्यात आपण हे मिश्रण काढून घेतोय. त्याच भांड्यामध्ये आता आपण इथं तांदूळ वाटून घेतोय. तांदळामध्ये पण अगदी 2 चमचे छोटे पाण्याचे टाकून आपण हे तांदूळ वाटून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तांदूळ पण आपण छान असे मऊसूत वाटून घेतलेले आहेत. आता त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण भिजवलेले पोहे ते टाकून घेतोय. तर भिजवलेले पोहे आपण टाकलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात. त्यामध्ये आपल्याला थोडं अर्धा पेलाभर पाणी टाकून आपल्याला हे पोहे पण चांगले मऊसूत वाटून घ्यायचे. तर इथं बघू शकता, पोहे पण छान मऊसूत वाटून घेतलेले आहेत.
तर वाटण आपलं छान सगळं झालेलं आहे आता. तर सगळं वाटण मिक्स करून घेऊया आपण. तर हे बघा, इथे मिक्स करून घेतले आपण सगळं पीठ. तर छान असं आपलं इडलीचं पीठ हे मऊ एकदम झालेलं आहे आणि सगळं छान वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर हे रात्रभर बघा मी गॅसच्या कोपऱ्याला ठेवलं होतं, तर उभेच्या ठिकाणी ठेवल्यामुळे पीठ आपलं छान भिजलेलं आहे. मस्त ह्याला जाळी सुटली, चांगलं फुगलेलं आहे पीठ. तर सकाळी मी ह्याला 8 वाजता करायला घेतलेले आहे. तर बघू शकता छान असं आपलं हे इडलीचं पीठ तयार झाले. चवीनुसार मीठ टाकून घेतले. त्यानंतर इथं आपल्याला इनो लागणार आहे, तर एक पॅकेट इनो आपण वापरलेला आहे. तो इनो टाकल्यानंतर एक चमचाभर पाणी त्याच्यावर टाकून आपल्याला हे इडलीचं पीठ आहे ते पुन्हा असं गरगर एका साईडने फिरवून घ्यायचंय, की जे जे करून त्याला चांगला असा हलकेपणा येईल, मस्त असं फुगलेलं पीठ राहील. तर इथं बघू शकता मस्त पीठ झालेलं आहे. तर एक ताट घेतलंय, इथं कुकरचा वापर आज आपण वापरणार नाहीये, कारण की आपल्याला भांड्यांचा राडा बिलकुल करायचा नाहीये. तर एक ताटाला, कुठल्याही खोलगट ताटाला तुम्ही खालून तेल लावून घ्या. कढईला आपण एक तांब्या पाणी ठेवले बघा गरम व्हायला, त्यात रिंग ठेवली कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये ताट ठेवून आपल्याला हे मिश्रण आहे ते तेल लावलेल्या ताटात ओतून घ्यायचे. तर जेवढ्या जाडीची आपल्याला इडली पाहिजे तेवढं आपण इथं पीठ ओतून घेतलेले आहे. तर अर्ध पीठ मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेले आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे आपण. आता पीठ ओतून झालेलं आहे आपलं ह्याच्यामध्ये. तर ह्याला आपण एक चांगली परातीचं झाकण टाकू. इथं बघा आपण कढईला लगेच डाळ शिजून घेतली. एक वाटी कुकरला डाळ तुरीची लावून घेतली. तुरीची डाळ शिजल्यानंतर आपण इथं बघा एक कांदा घेतलाय उभा चिरून, एक टोमॅटो घेतलाय चिरून, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आपण इथं. त्यानंतर चिंच गूळ, हळद छोटा चमचा, लाल तिखट छोटा चमचा, इथं आपण हिंग घेतलाय थोडा. तर इथं 1.5 चमचा आपण सांबार मसाला, छोटा चमचा भरून जिरं, चवीनुसार मीठ घेतलंय. त्यानंतर आपण इथं शेवग्याची शेंग घेतल्यात 2 कट करून, भोपळा घेतला 1 कप भरून आपण बारीक चिरून फोडणीसाठी तेल घेतलंय. आपल्याला इथं पाणी पण अजून लागणार आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मोहरी पण टाकू शकता. तर किंचित अशी मी मोहरी टाकते ह्याच्यामध्ये. आमच्या घरात जास्त मोहरी आवडत नाही, त्यामुळे मी थोडी प्रमाणात एकदम मोहरी टाकली. तर मोहरीची फोडणी खरं तर छानच असते, तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त मोहरी टाका. त्यानंतर इथं बघा कांदा टाकलेला आहे आपण. तेलात कांदा 1-2 मिनिटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता मऊ होईपर्यंत 1-2 मिनिटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचंय. तर 1-2 मिनिटं बघा आता झालेले आहेत. आता ह्याच्यात हळद टाकून घेऊया. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेते मी. त्यानंतर सांबार मसाला टाकून घेते. आता मसाले छान परतून घेऊया आपण इथं कांद्यामध्ये. तर 1 मिनिट आपण कांदा मसाला चांगला परतून घेतला, त्यामध्ये शेवग्याची शेंग आणि भोपळा टाकून घेऊया.
त्यानंतर इथं चवीनुसार मीठ टाकूया थोडं वरनं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे 1-2 मिनिटं झाकण टाकून शेंग चांगली मऊ होईपर्यंत परतून घ्यायची, कारण आपण कच्ची शेंग याच्यात वापरलेली. तर 1-2 ते 3 मिनिटांनंतर आपण बघू आपला शेवगा आहे तर छान असा मऊसूत झालाय आणि भोपळा तर शिजलेलाच आहे आपला, कारण कोवळा भोपळा होता आपला. आणि वरून आपली तुरीची डाळ शिजलेली ती टाकून घेतली आपण. तर जेवढं आपलं सांबारचं प्रमाण आहे तेवढं मी इथं 2 ग्लास पाणी सांबारमध्ये टाकले. कोणाला पातळ सांबार आवडतं, कोणाला घट्ट आवडतं, तर अशा पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. हे 4 ते 5 माणसांसाठी आपण इडली सांबार आज बनवलाय. त्यानंतर चिंच टाकून घेतली, चवीनुसार यात गूळ टाकलाय, चवीनुसार मीठ टाकले आपण, वरून थोडी कोथिंबीर टाकू हिरवी आपण. आणि आता सांबार आपलं एक 5-10 मिनिटं चांगलं खळखळ उकळून घेऊया. तर इथं बघा आपलं सांबार चांगलं एक जीव झालंय, मस्त खळखळ असं आपलं सांबार उकळलेलं आहे आता. त्यानंतर वरून 1 चमचा पुन्हा एकदा मी सांबार मसाला टाकलेला आहे. तर सांबार मसाला टाकून हे सांबार परत 1-2 मिनिटं उकळायला ठेवले, तोपर्यंत आपली इडली बघूया. तर 10 ते 15 मिनिटांनंतर आपण इडली बघूया आता. तर सुरी घेतली, तर सुरी टाकून बघते बघा, अजिबात ह्याला बिलकुल असं कच्चेपणा राहिलेला नाही. तर ताट मी खाली काढून घेतले. 10 मिनिटं आपली इडली इथे थंड व्हायला ठेवू. तर इडली आपली चांगली थंड झाली 10 मिनिटांनंतर. तर इथं बघू शकता मस्त गुबगुबीत अशी इडली आपली तयार झालेली आहे छान अशी. आता आपल्या ह्या इडलीचे स्लाइस पाडून घ्यायचे. तर मी जसे ढोकळ्याचे आपण ज्या वड्या पाडतो त्याचप्रमाणे अर्ध्या ताटाचे आपण इथं हे असे चौकोनी आकाराच्या इडली बनवतोय. चौकोनी आकाराच्या इडल्या मस्त अशा बनवून घेतल्या, इथं बघू शकता छान मऊ लुसलुशीत अशी आपली इडली झालेली आहे छान अशी. तर वाढायला एका ताटात घेतली बघा मी आता. तर ताटामध्ये आपण वाढून घेतलेले, सांबार पण झाले, गॅस बंद करून टाकला होता मी परत 5 मिनिटांनंतर. तर एका वाटीत सांबार वाढायला घेऊया आपण. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असं इडली सांबार घरगुती पद्धतीने साध्या पद्धतीने, जरी इडलीचा कुकर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही इडली करून खाऊ शकता. विशेष म्हणजे ह्यात भांड्यांचा राडा होत नाही. तर आता दुसऱ्या आकाराची आपण इडली करून घेऊया. तर मी एक वाटी घेतली बघा, वाटीच्या साहाय्याने आपण अशी छान ह्या आकाराच्या इडल्या काढून घेतल्यात. इथं बघू शकता 2 इडल्या खाल्ल्या तरी छान असं इथं पोट भरणारे अशा आकाराच्या मस्त ह्या वाटीच्या आकाराच्या इडल्या करून घेतल्या. जिथं आपण 4 खातो तिथं 2च खातो मी. मस्त पोट टम्म फुगणार, दिवसभर अजिबात भूक लागणार नाही तुम्हाला. वरून सांबार टाकून घेऊया.
दिसायलाही सुंदर दिसतंय. तर इथं बघू शकता शेवग्याची शेंग पण छान शिजली. अगदी साधेपणाने आपण हे इडली सांबार केलंय, पण चवीला एक नंबर झालेले आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. तर एक इडली तुम्हाला मी तोडून दाखवते. इथं बघू शकता किती मऊ आणि एकदम जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता दोन्ही आपण ताटात वाढून घेतलेले आहेत. अगदी सहजरित्या चमच्याने आपण ही इडली तोडू शकतो. अशा प्रकारे इडली तुम्ही नक्की करून बघा. अगदी कुठल्याही प्रकारचा भांड्यांचा राडा होत नाही विशेष म्हणजे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.